श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, आषाढी अमावस्या आणि त्यासोबतच दीप अमावस्या याला खूप खूप असं महत्त्व आहे, कारण अंधार दूर करणे यासाठी आपण जी दिवे लावत असतो, तशीच ही जी अमावस्या आहे या अमावस्येला आपण जितके दिवे आपल्या घरात लावू तितका आपल्या जीवनातला, आपल्या आयुष्यातला सगळा अंधार दूर होत असतो. असंच या दिवशी जर आपण काही उपाय केले त्याचं फळ आपल्याला निश्चित भेटत असतं. असंच बघा, या दिवशी जर आपल्याकडे जेही दिवे आहे ते दिवे आपल्याला स्वच्छ करायचे आहे, आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला अगदी विधिवत पूजन करायचं आहे. जे दिवे आहे ते आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, चौरंग घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला एक कापड टाकायचं आहे. खाली आपल्याला दिव्यांना तांदूळाची आसन द्यायचं आहे आणि त्यावर ते दिवे ठेवायचे आहे. दिवे ठेवल्यानंतर गणपतीचं पूजन करून त्यानंतर आपल्याला जे दिवे आहे ते प्रज्वलित करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. आता असंच आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या या दिवशी जर आपण पितरांचं स्मरण केलं किंवा पितरांसाठी काही गोष्टी केल्या तर याचं फळ आपल्याला निश्चित भेटत असतं. असंच या दिवशी जर तुम्ही पितरांचं स्मरण करून त्यांच्यासाठी जर हा एक उपाय केला तर तुमचे पित्र तुमच्यावर खुश होतील. आता पित्र खुश होतील किंवा पित्र खुश का झाले पाहिजे? बघा मंडळी, आपल्या कुंडलीत किंवा आपल्या घरातील पतीला, मुलीला, मुलाला किंवा स्वतः महिलाला जर पितृदोष असेल तर पितृदोष म्हणजे काय, आपले जे पितर आहेत ते खुश नाही किंवा त्यांचा जो आत्मा आहे तो अतृप्त आहे, त्यामुळे आपल्याला अनेक अडचणी येतात. आता अडचणी, नोकरीच्या अडचणी येतात, पैशाच्या समस्या येतात, मुलामुलींचे लग्न होत नाही, मुलगा मोठा झाला, करिअर झाला पण तरीही नोकरी भेटत नाही, किंवा मुलगी आहेत तिचं नोकरीचं कामच होत नाही, अशा अनेक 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 अडचणी असतात. या सर्व अडचणी कशाच्या असतात? या पितृदोषाच्या असतात. त्यासाठी पितृदोष कमी करण्यासाठी आपण जर दीप अमावस्येला किंवा आषाढी अमावस्येला हा साधा आणि सोपा उपाय केला तर याचं फळ तुम्हाला निश्चित भेटणार आहे. उपाय कोणता आपण ते बघू, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. बघा मंडळी, कोणत्याही अमावस्या तिथीला जर आपण पितरांचे स्मरण केले तर याचं फळ आपल्याला भेटत असतं. पण असंच ही जी दीप अमावस्या आहे या अमावस्या अतिशय खास आहे, कारण या दिवशी आपण जर पितराचं स्मरण करून त्यांना जर नैवेद्य दाखवला आणि तसेच या दिवशी आपण जर दान धर्म केला तर आपल्याला याचं फळ भेटतच असतं. यासोबतच आषाढ अमावस्येला आपल्याला दिव्यांचे पूजन करायचं आहे, त्याचं सुद्धा महत्त्व खास आहे. ही पूजा येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची जणू तयारीच करत असते. असंच आपल्याला एक थोडीशी कणिक घ्यायची आहे, कणिकमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये चुकूनही मीठ टाकू नका. मीठ टाकायचं आणि जी कणिक आहे ती आपल्याला भिजून घ्यायची आहे, मळून घ्यायची आहे आणि त्याचा एक मोठा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर आपल्याला खाली ताट, पेपर किंवा तांदूळ चुकूनही ठेवायची नाही.
त्यासोबतच आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही तो दिवा ठेवू शकता. तो दिवा आपल्याला प्लेटमध्ये ठेवायचा आहे. तुमच्याकडे जेही तेल तुम्ही पूजेला वापरतात ते तेल त्यामध्ये टाकायचं आहे. 2 वातीची एक वात करायची आहे. त्यानंतर तो जो दिवा आहे हा संध्याकाळी म्हणजे जेव्हा आपण दिवे लागण्याच्या वेळेस आपला तो दिवा आहे तो घ्यायचा आहे आणि बाहेर जाऊन आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन आपल्याला तो दिवा तिथे ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर त्याची जी वात आहे किंवा तो जो दिवा आहे, दिवा तर आपण ठेवणारच आहोत, पण त्याची जी वात आहे, दिव्याचं जे सरळ तोंड आहे ते आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक जे मोठा आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे त्यांना आपल्या घरातील जेही व्यक्ती मृत पावलेले आहेत, मेलेले आहेत, त्यांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील मुलगा, मुलगी, पत्नी जेही असतील त्या सर्वांनी त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. असं केल्याने आपले पितर जे आहेत ते खुश होतील, त्यांचा आत्मा तृप्त होईल आणि तुमच्या ज्याही जीवनामध्ये अडचणी आहेत त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहे. अगदी साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करायचा आहे. यासोबतच या दिवशी तुम्ही थोडासा भात घ्यायचा आहे, तो भात शिजवायचा आहे. भात शिजवल्यानंतर त्यात थोडंसं दही घालायचं आहे. मीठ घालायचं नाही शिजवताना, दही घालायचं आहे आणि तो भात आपण जो शिजवलेला भात आहे त्यात दही टाकलेला आहे तो एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचा, पत्राळीवर घ्यायचा, द्रोणमध्ये घ्यायचा आणि आपलं जे छत आहे वर त्या छतावर आपल्याला नेऊन ठेवायचं आहे. असं केल्याने तिथले कावळा, पक्षी जे आपले जे पितर आहेत त्या रूपातही येऊ शकतात आणि खाऊ शकतात. असं खाल्ल्याने तुमचं तर अन्नदान तर होईलच, पण तुमचे जे पितर आहेत ते सुद्धा खुश होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या जीवनात ज्या अडचणी आहेत त्या सर्व सर्व अडचणी या दिव्यामुळे दूर होणार आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी दिवा अवश्य लावायचा आहे. बघा, अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, आपल्याला करायचा आहे. असंच या दिवशी दीपपूजन झाल्यानंतर अनेकांकडं अगदी जुन्या पद्धतीने कणकीचे दिवे केले जातात. आता कणकीचे दिवे कसे केले जातात बघा, थोडीशी पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी तयार करायचं आहे, ती गुळणी तयार करायची आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला ते दिवे आहे ते दिवे तयार करायचे. त्यानंतर हे दिवे तळत नाही, आता कुणाच्या घरी तळतात पण सहसा ही जी पारंपरिक पद्धत आहे या दिवेला आपण वाफेवर शिजून घेतात किंवा वाफेवर करून घेत असतात. त्यानंतर त्याचं नैवेद्य दाखवतात आणि यासोबतच साजूक तूप टाकून हे दिवे खात असतात. अशी अनेक जणांकडे परंपरा आहे. तुमच्याकडे जरी असेल तर तुम्ही सुद्धा ही परंपरा जपा. आपण जर आपली परंपरा जपली तर आपले जी मुलं आहेत ते सुद्धा आपली ही परंपरा पुढे जपतील. बघा, अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे आपल्या पितरांना खुश करण्यासाठी, आपल्या पितरांचा आपल्यावर अखंड वरदहस्त राहण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.